कि काल रद्द केलेली आहे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी आणि विशेषतः नाशिक नगर पुणे हवाए। हे जे आता आपलं कांद्याचं हब आहे या भागातला जो शेतकरी आहे आणि अर्थातच तद्वत व्यापारी आहे या सगळ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे म्हणून ही मागणी केंद्र सरकारने मान्य केल्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे कॉमर्स मिनिस्टर आणि या समितीचे अध्यक्ष अमित भाई शहा यांचे मी मनापासून आभार मानतो आणि यापुढेही कांदा उत्पादक शेतकऱ्याला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल ती मदत राज्य सरकार करतच राहील आज मी त्र्यंबकेश्वर ला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे पाहणी केली आहे कुशावर तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात तो आराखडा प्रशासनाने तयार केला त्याच प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे सन्मान्य दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे कारण त्र्यंबकेश्वर आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातन लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास अकराशे कोटी रुपयाचा काराखाडा तिथला तयार केलेला आहे जबाबदारी आहेच मुख्यमंत्र्यांची जबाबदारी असतेच पण आपण आता उत्तर प्रदेशने ज्या प्रकारे या कुंभमेळ्याचा कायदा तयार केला आणि मेला प्राधिकरण तयार केलं त्याच धर्तीवर आपलाही कायदा आपण तयार करतो हो। आहोत आणि आपणही मेला प्राधिकरण तयार करून याला कायदेशीर पूर्ण चौकट आता देतो आपण पाहणी गेली तिथलं पाणी बघून आपण जरा खेद व्यक्त केला काय सुधारणा करणं अपेक्षित त्या संदर्भात मागच्याच काळामध्ये मी काही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी प्रोव्हायडर्सला पाठवलं होतं त्यांनी आम्हाला सोल्युशन दिलेलं आहे आणि जे काही सोल्युशन त्यांनी दिलंय त्याच्यावर आम्ही आता लगेच निर्णय करतो त्यांचा असा दावा आहे ता की ते पाणी स्वच्छ करू शकतात त्यामुळे ते सोल्युशन जे त्यातलं बेस्ट असेल एक्सपर्ट सांगतील ते आम्ही सोल्युशन स्वीकारून तात्काळ त्याच्यावर कारवाई करणार नाशिक त्र्यंबकेश्वर ते खरं आहे योग्य आहे ते कारण त्र्यंबकेश्वर आणि नाशिक दोन्ही ठिकाणी हा कुंभमेळा होतो आपण नाशिक याकरता म्हणतो की नाशिक लोकांना अधिक माहिती आहे पण त्र्यंबकेश्वरचं महत्त्व हे सा अनन्य साधारण करण, आहे नाशिकच आहे पण त्र्यंबकेश्वरचं अनन्य साधारण महत्व आहे कारण ब्रह्मा विष्णू महेश तिघही एकत्रित असलेलं जे शिवलिंग आहे ते त्र्यंबकेश्वरला आहे म्हणून आपल्या संपूर्ण आध्यात्मिक व्यवस्थेमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्जा फार वरचा आहे आणि म्हणून जरूर त्याला जी काही मा, त्यांनी मागणी के केली ती आम्ही मानली लोकांचा आपण यावायचा अंदाज आज आज तो अंदाज आपल्याला करता येत नाही कारण आता प्रयागराजला जेव्हा आम्ही आमची टीम पाठवली होती त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी वाढीव अंदाज पकडला होता त्याचे तीनपट पट लोक त्यामुळे आता एकदा सगळ्या गोष्टींची तयारी झाल्यानंतर त्याचा अंदाज आपण निश्चितपणे घेऊन आता तुम्हाला सांगू नाही प्राधिकरण तिथल्याही प्राधिकरण साधू महत्त्व नाहीये आहे हे अगदी स्पष्टपणे प्रशासकीय प्राधिकरण कारण तुम्ही जर प्रोफेशनली कुंभमेळा मॅनेज केला नाही आणि जर दुप्पट गर्दी आली तर इथे अडचणी होऊ शकतात त्यामुळे हे प्राधिकरण हे मॅनेजमेंटचं प्राधिकरण आहे हे अध्यात्माचं नाही अध्यात्माची बाजू हे साधू संत सांभाळतील पण प्रशासनाची बाजू मॅनेजमेंटची बाजू व्यवस्थापनाची बाजू आणि व्यवस्थेची बाजू हे मेळा प्राधिकरण सांभाळतील